हॅलो.
हॅलो, हां बोला. श्री स्वामी समर्थ.
हां, तुम्ही आता फोन केलेला ना ताई?
हो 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 श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां मी माझं नाव नाही सांगत आहे तुम्हाला, फक्त म्हणजे स्वामींचे अनुभव मला भरपूरच आलेले आहेत त्याचे.
बोला. बरं बरं.
मी तुमचं हो म्हणजे हां म्हणजे ॲक्च्युली तर मी तुमचं जेव्हा याचं समजलं ना मला, मी स्वतः कधी आता ऑफिसमध्ये असते ते ऐकतच असते, अनुभव अनुभवांचं तुमचंही चालू असतं ना ते ऐकत असते.
अरे बापरे! मग शेअर करायला हवे ना ताई. हां, हां, हां.
आणि त्याच्यावरनं मग नंतर मला पण म्हटलं आपले पण अनुभव ताईंना शेअर केले पाहिजे असे.
हो, खरं आहे. आणि आपण शेअर करतो ना तेवढे स्वामी सेवक तयार होतात आणि आपल्याला पण अनुभव येतात, अजून स्वामी देतात.
आता हो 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 अनुभव येतात बरोबर. आणि हो आणि तुमच्यामुळेच म्हणजे मी पण एक माझी मैत्रीण आहे, ती पण स्वामींचा, मी तुमचं मी पण तुमच्याबद्दल सांगितलं, मग ती पण असंच आम्ही ऑफिसमध्ये असे हेडफोन टाकून असे तेच दिवसभर तेच ऐकत असतो.
हां. हां, हां. हां, हां.
मग ती पण मला शेअर करते हां की हे ऐकलं की नाही ताईंनी हे सांगत होत्या असं असं.
अरे वाह! अरे वाह!
मी म्हटलं हो हो असं ऐकत होते.
हां, हां, हां. हां, किती छान. <chuckles> हां.
हो हो. आता म्हणजे आम्ही ह्याच्या अगोदरचे पण आहे, जेव्हा म्हणजे मी थोडंसं आमच्या घरचं, मी तर एक मुलगा आहे मला, आता तो ह्याला बारावीला आहे.
हां. अच्छा.
तर घरी काही प्रॉब्लेम झालेला, तर त्या टायमाला मी घर सोडून म्हणजे माझ्या आईकडे राहत होती आणि भरपूर म्हणजे एकदम अस्वस्थ होती की मला काहीच मार्ग नाही सापडत होता.
हां, हां.
तर माझ्या बहिणीचा नवरा तो स्वामींच्या सेवेत होता, म्हणजे स्वामींच्या मठात जायचा वगैरे.
आई गं! हं. अरे वाह! बघा.
हां हां मग मी त्यांच्यामुळे माझं पण म्हणजे स्वामींचं मी एक बघायचो फोटो, पाया पडणं वगैरे, आपले देव कसे मानतात ते पाया पडणं, हां नॉर्मल म्हणजे घरात असं त्यांचं कशी सेवा वगैरे काहीच नव्हती अशी.
नॉर्मल आपलं असतं तसं. हां. हां, हां.
नंतर मग मी त्यांच्यामुळे मी पण दादरच्या मठात जायला लागली वगैरे. आणि स्वामींना असंच सांगायची की स्वामी माझं फक्त स्वतःचं एक हक्काचं घर हो असं मी सांगायची.
अगदी खरं आहे.
हां आणि रडून असं म्हणजे रड यायचं की एक आपलं कोणतरी आहे ना, त्यांना आपण सांगतो कसं असं.
बरोबर, बरोबर.
आणि माझ्याकडे तर काहीच पैसे नव्हते त्या टायमाला, पण एक ऑफिसवाल्याने सांगितलं की बाबा आपले एक ऑफिस ऑफिसवाल्याने तिथे रूम घेतला आहे, तर तू पण बघ तिथे जाऊन वगैरे.
हां. हां, हां.
आणि नंतर मी स्वामींना म्हटलं बाबा तुम्ही म्हणजे माझ्या पाठीशी राहा, की मी एक जॉबला पण होते आणि घरी आमचे प्रॉब्लेम झाले, नवरा तिकडे राहत होते सासरी माझ्या असे, आणि मी आईकडे राहत होते.
हां. हां, हां.
आणि नंतर एका वर्षाच्या आत माझं घराचं पण झालं तिथे. मी विरारमध्ये घर घेतलं, म्हणजे हां आपलं लोड बेरिंगमध्येच घेतलं, पण हे हक्काचं झालं माझं असं.
अरे वाह! हां. हां, हां.
आणि जे बिल्डर होते ना त्यांनी पण मला कधी असं हे नाही केलं की तुम्ही आत्ताच पैसे द्या, तुम्हाला जमतील तसे तुम्ही पैसे द्या असं. आणि वर्षाच्या आतच माझं घर पण झालं, म्हणजे स्वामींच्याच कृपेमुळे एक झालं म्हणजे वास्तू माझी अशी.
हां. हां.
नंतर मी त्या घरात गेल्याच्या नंतर पण आम्ही जेव्हा म्हणजे मिस्टर आणि आम्ही परत एकत्र राहायला लागलो वगैरे. आणि पहिलं म्हणजे त्यांचे कोण मित्र होते ना, त्यांनी पण आम्हाला आपण गणेश पूजा ही केली ना, तर स्वामींचाच फोटो माझ्या घरी आला पहिला, स्वामींचाच फोटो.
हं. हां, हां. ओह! बघा.
हो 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 हां.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे असं चालू झालं व्यवस्थित सगळं, असं कधीतरी होतं असं.
हं.
आणि एक गेल्या वर्षीचा अनुभव म्हणजे आता हे दोन हजार चोवीस होतं ना, तेव्हा दिवाळीच्या टायमाला माझ्या मिस्टरांना असं डोक्याचा प्रॉब्लेम झालेला.
हं. हां.
आपलं हे होतं ना काय ते लक्ष्मीपूजनच्याच दिवशी, दिवाळीच्या पहिल्याच दिवशी हां, दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि त्या दिवशी थोडंसं बाजूला भांडणं झाली, मग ते एकदम असे जोरात म्हणजे हे झालेलं होतं आणि त्यांनी बाजूला थोडेसे शेजारी असतात त्यांच्याशी भांडणं झाले, तर ते मला बोलले की हां म्हणजे रांगोळी काढली त्याच्यानं थोडंफार झालं आणि ते असे जोरात असे ओरडले आणि ते थोडं त्यांच्या डोक्यावरती तो ताण गेला असा.
हां. हां, हां. हं. काय? अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां. अय्या!
आणि हां ताण गेला आणि नंतर आम्हाला म्हणजे संध्याकाळी ते एकदम असे व्यवस्थित की जेवले वगैरे असं, पण आम्हाला समजत म्हणजे असं काय समजलंच नाही की यांना काय प्रॉब्लेम झाला वगैरे असं.
हं. हां, हां.
दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगतात की हा ब्रश म्हणजे रोजचा माणूस आपण ब्रश करतो तर आपल्याला माहिती आहे ना आपला ब्रश को कोणता आहे तो असा.
हो, हो.
हां मग ते नंतर मला मुले तुझा ब्रश कोणता, तुझा ब्रश कोणता, हा मग माझा, मग आम्हाला तेवढा पण माहिती नाही. नंतर मध्ये तसं सांगायचे की माझं ना डोकं दुखतंय भरपूर असं, तर त्याच्या अगोदर त्यांना ताप आलेला पण होता.
अरे!
नंतर मग आम्ही तापाचं औषध त्यांनी आणलंच होतं आदल्या दिवशी, तर मग नंतर मग त्यांना दुपारी मी बोलले नाही नाही तुम्ही चला डॉक्टरकडे आपण घेऊया म्हणून.
हं.
आणि मी त्यांना डॉक्टरकडे म्हणजे ते एकदम असं थोडंसं वेगळंच मला वाटत होतं काहीतरी असं.
हां, हां, हां.
आणि डॉक्टरकडे हां हां आणि मग मी रिक्षा केली आणि रिक्षामध्ये मी स्वामींचं नाम नाम म्हणजे जप चालूच होता माझा, स्वामी समर्थ स्वामी.
हां, तुम्हाला लक्षात तरी आलं नशीब.
आणि जस्ट आमची रिक्षा आणि तिथून पुढून एक रिक्षा गेली की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे असं हां स्वामींचा एक मंत्र हा.
हां. हां. ओह! बघा.
तर माझ्या मनाला काहीतरी असं थोडंसं हे झालं हां दिला हां की तू घाबरू नकोस म्हणून.
हां. दृष्टांत दिला स्वामींनी. हां. हं, हं.
आणि आमच्या फॅमिली डॉक्टरकडे मी त्यांना घेऊन गेले, तर त्यांना ते सांगतात की मला बाकीच्या बॉडीला काही प्रॉब्लेम नाही, माझ्या डोक्यात असं कचरा जमा झाला आहे, कचरा जमा झाला आहे, मला काही समजत नाही.
हं. आई गं! गोंधळ झाला होता डोक्यात नुसतं त्यांच्या.
हां ते गोंधळ हां.
हां.
आणि घशापर्यंत मला त्रास होतो आहे, म्हणजे मला बाकी काय माहिती नाही. तर डॉक्टर बोलले हे काय वेगळं म्हणजे तुम्ही यांना ना हॉस्पिटललाच घेऊन जा, की घरी नका नेऊ, नाही तर तुम्ही हे हँडल नाही करू शकत असं.
हां.
तर मी घाबरली हां, तरी पण मग असं म्हणजे मला असं वाटलंच नाही की काय वेगळं असेल असं.
ओह! हं, हं, हं.
आणि मी नंतर त्यांना त्यांनी जी चिठ्ठी लिहून दिली तिथे मी त्यांना घेऊन गेले. आणि त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, तिथे सिस्टर लोकं पण त्यांचं ते थोडं लक्ष्मीपूजनची त्यांची तयारी वगैरे चालू होती, तर ती लोकं पण काय एवढं लक्ष देत नव्हती.
हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हटलं आता करू काय, माझी बही बहीण आणि भाऊजी तिथे बाजूला राहत होते, त्यांना मी बोलून घेतलं तिथे.
हं, हं, हं.
आणि नंतर मग ती लोकं पण आली, म्हटलं ही लोकं काय लक्ष देत नाही तर काय करूया. डॉक्टरांना मी परत फोन केला की डॉक्टर ही लोकं काय लक्ष देत नाही. ते तर नाही नाही तुम्ही नेऊ नका घरी, तुम्ही तिथेच थांबा.
हां, हां.
मग स्वामींचं हां मनामध्ये स्वामींचं चालूच होतं वगैरे, मग त्याला कोणी ॲडमिट वगैरे केलं आणि ते असेच असेच बोलणं म्हणजे असं त्यांचं बडबड बडबड चालूच होती वगैरे असं.
हं, हं, हं. हं. अय्या!
हां.
हां, मग ती रात्र नंतर फक्त त्या लोकांनी काय सलाईन वगैरे चढवले आणि नंतर माझ्या मुलगावर माझ्या बहिणीच्या घरी गेले वगैरे, मी एकटीच होती हॉस्पिटलमध्ये तिथे.
हां, हां.
पण की त्यांचं म्हणजे असं एक एक बेडवरनं उठतातच, परत खाली झोपतायत जमीन म्हणजे जमिनीवरती, परत उठतात.
अरे!
त्यांना मध्ये सलाईन काढली होती, त्याच्यामुळे नंतर परत एकदा सलाईन चढवलं तर हातात एक तर ते सुई वगैरे ते टोचून रक्त वगैरे बाहेर आलेलं वगैरे.
हां.
म्हटलं तर स्वामी मी करू काय आता?
हां, हां.
त्यांचं नाम जप चालू, थोडा टाईम त्यांना आराम पडला असा.
हां. हो.
आणि सकाळी मग आम्हाला ते बोलले की तुम्हाला एम आर आय वगैरे करावा लागेल वगैरे सगळं.
हं, हं.
आणि आम्ही घेऊन गेले. नंतर मग आलो आणि नंतर त्यांचे रिपोर्ट बोलतात की त्यांना ब्रेन हॅमरेज झाला असं सांगितलं.
हां. हां, हां. अच्छा. हां.
मी म्हटलं माझे दीर आले वगैरे तिथे दुसऱ्या दिवशी ते आणि आम्ही ते रिपोर्ट विचारायला गेलो तर ते बोलते तुम्हा त्यांना ब्रेन हॅमरेज झाला.
हां. हां.
माझ्या पायाची जमीन सरकली मी.
हो.
हां, आणि मी बोलते तर काय करू काय, धीराला विचारू तेव्हा ते ते बोलते काही नाही, तू टेन्शन घेऊ नकोस, काही नाही झालं, आपण शांत बस असं.
आई गं! हां.
मग नंतर दोन दिवस झाले वगैरे ते तिथे राहिले.
हं.
नंतर ते राहायलाच तयार नाही हॉस्पिटलमध्ये. मला राहायचंच नाही, हां मला राहायचंच नाही.
अय्या! हां.
सलाईन बिलाईन स्वतःच काढायला लागले काय.
हां.
त्याच्यानंतर त्यांचे कपडे जे होते ते लगेच आपले घालून तयार वगैरे की मला नाही, मला राहायचंच नाही आता इथे राहायचंच नाही. म्हटलं तर काय, हां ते नर्स सिस्टर लोकांना पण त्रास द्यायला लागले ना तिथे असं की मला सलाईन लावूच नका तुम्ही लोक वगैरे असं एकदम असं झालं.
आई गं! हां, हां, हां.
म्हटलं तर काय करू म्हणजे असं.
बाप!
तर नंतर मग शेवटी आम्ही डिस्चार्ज घ्यायलाच लागला आम्हाला, कारण खूप त्यांना त्रास झाला.
हं, हं.
मग ते माझा भाऊ वगैरे आले, ते लोक बोलले तर ठीक आहे आता काय करूया. मग आम्ही म्हटलं एकाने सांगितलं की तुम्ही केमला जाऊया आपण. तर नंतर केमला जायला लागलं तर बोलतात नाही मला घरीच जायचं आहे, मला घरीच जायचं, मला कुठे जायचंच नाही, मला घरीच चल तू घेऊन असं.
हां, हां, हां. आई गं!
मग घरी आणलं. मग किती समजवलं की नाही आपण परत तुम्ही तुमचा जो कोर्स राहिला आहे ना बाकी औषधांचा तो आपण परत करूया, तुम्ही चला.
हां. हां.
म्हणजे नाही ना मला तू तिथे नेऊच नको, मला जायचंच नाही. आणि नंतर मग ते मध्येच ना असं स्वामींच्या फोटोकडे दाखवायचे आणि मला सांगायचे ह्या डॉक्टरकडे घेऊन चल.
बापरे!
म्हणजे ते पण स्वामी असं नाही बोलले, हां ह्या डॉक्टरकडे घेऊन चल.
ओह! बघा.
हां, नंतर मग थोड्या टायमा सांगतात ते तू तू गेलीस ना डॉक्टरकडे, त्यांची पावती आहे बघ.
हां. हं.
मग ते आमचं एक तिथे ह्याचं डॉक्टर आहेत आपले ट्रस्टीचं हॉस्पिटल आहे बघ, संजीवनी म्हणजे विरारमध्ये आहे ट्रस्टीचं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हां, हां, हां.
हां, तू इकडे घेऊन जा त्यांना.
हां.
आता ते तो माणूस कसा नेहमी त्या हॉस्पिटलमध्ये जाणार, पण त्यांना त्यांचं त्या हॉस्पिटलचं नाव पण येत नव्हतं त्या टायमाला.
हां, नाव पण येत नव्हतं. हां, हां.
हां, की ह्या हॉस्पिटलला तू जातेस ना, तुझ्याकडे पावती आहे बघ.
हं, हं, हं.
आणि <clears throat> त्यांचा एक मित्र आदल्या दिवशी येऊन गेलेला, जुन पहिल्या हॉस्पिटलवर तिथे येऊन गेला.
हां.
तो तू आता त्याला नेतेस घरी ना, तर न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर असतात ते ह्याला लागणार आहे असं त्यांचा मित्र मला सांगून गेला.
हां.
ते बोलतात ना आपल्या डोक्यात कोणतरी स्वामींच्या मी कुठे हां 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 बरोबर.
न्यूरोलॉजिस्ट. हां. येत रूपाने येतं. हां. हां.
तर मग माझ्या लक्षात आलं की ती फाईल माझ्याकडे होती. माझं जरा पायाचं हे चालू होतं ना, त्याच्यामुळे तिकडचं मी हे चालू होते म्हणजे रिपोर्ट तिकडचं तेच हे चालू.
हां, हां, हां. आणि ते संजीवनी फेमस आहे तिकडचं हॉस्पिटल.
हां हो हो हां, त्याच्यासाठी सगळे डॉक्टर. पण आम्हाला कसं स्टार्टिंगला ह्या डॉक्टरची चिठ्ठी दिलेली होती ना, म्हणून इकडे नाही.
हां, हां. बरोबर.
हां, आणि तो डॉक्टर संध्याकाळी येऊन गेलेला तिथे, कारण तो बाहेरून येतो डॉक्टर, त्या पहिल्या हॉस्पिटलला तो डॉ हां तो येऊन गेला होता तिथे.
अच्छा, अच्छा. हां. हां.
त्याने सांगितलं की यांच्या डोक्यात गाठ आहे आणि हे ती थोडा प्रॉब्लेम म्हणजे ते डो डोक्यामध्ये रक्त पण हां हां थोडं रक्त पण स्प्रेड झालेलं आहे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे ते हां असं तर तुम्हाला थोडंसं काळजी घेणं आता म्हणजे तास पण त्यांनी दिले होते, असं असं प्रॉब्लेम आहे, पण होतील औषधाने असं मला सांगून गेला.
क्रिटिकल आहे म्हणजे थोडं. अय्या! हं, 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 हं.
आणि हे पण हे तिथे थांबलेच नाही ना दुसऱ्या दिवशी.
बरोबर. हां.
मग नंतर आम्ही त्यांना आणलं इकडे हॉस्पिटल घरी आणलं. त्याच्यानंतर मग ते बोलले ना मला की ते तुझी पावती आहे ना त्याच्यामध्ये ते त्या डॉक्टरकडे चल असं सांगताय.
हां. हां.
मग नंतर बोलतो मी तिथे स्वामींचा फोटो घरात होता, मग ते बोलतो ना कोणतरी आपल्याला हे देतं आहे असं. नंतर मग माझ्या लक्षात आलं हां की माझ्याकडे संजीवनीची फाईल आहे असं.
हो.
आणि ती फाईल काढली आणि फाईलीमागे मी नाव बघितलं डॉक्टरांचे, कारण तो त्यांचा मित्र मला सांगूनच गेला की न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर लागणार आहेत तुम्हाला असं.
हां. अच्छा. हां.
हां मग त्या हां हां बरोबर हां.
बरोबर डोक्याचा प्रश्न आहे.
मग ती फाईल काढली ना, मग मी म्हटलं ह्या फाईलमध्ये बघूया ते डॉक्टर आहेत काय, न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर तिथे आहेत की नाही बघूया.
हां.
आणि ताई स्वामींचं म्हणजे बोलतात ना कुठे हे जो डॉक्टर तिथे आलेला होता ना त्याच डॉक्टरचं नाव मला त्या फाईलमध्ये मिळालं असं.
हो, हो. हां. बापरे! बघा.
हां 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 हो म्हणजे पाहिजे मग तेच ना.
स्वामींना किती आपल्यापेक्षा त्यांना काळजी.
आणि तोच डॉक्टर त्याने, कारण ना त्या टायमाला ना डॉक्टर जेव्हा निघाले ना तर आमच्यापैकी कोणी त्यांना नाव नाही विचारलं, पण मी ना परत जाऊन काय माहिती की ह्या ह्या नावाचं तुला परत कधीतरी म्हणजे परत फाय हे होणार आहे असं.
हां.
तर माझ्या मनात आलं, मी परत त्यांना जाऊन विचारलं पण डॉक्टर तुमचं नाव काय असं, त्या पहिल्या हॉस्पिटलला आलेले होते ना तेच डॉक्टर.
हां, हां, हां. हं. हां, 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 हां.
हां हां त्यांचं मी नाव विचारून ठेवलं आणि ते माझ्या एक राहिलं होतं की आठवणीत की ह्या डॉक्टरचं नाव हे आहे म्हणून असं.
हां.
आणि ने नॅरो ही फाईल जेव्हा काढली ना तेव्हा त्याच नाव आहे ना डॉक्टरांचं ते मला तिथे सापडलं.
हां. हां, हां.
तर मी म्हणले हेच डॉक्टर हां हेच डॉक्टर तिथे येऊन गेलेले होते, तर मग त्यांना तर फाईल माहिती आहे यांची सगळी असं.
ओह! हां. हां, हां, हां.
मग लगेच मी दिराला फोन वगैरे केला, म्हटलं तर तिकडे हॉस्पिटलला फोन केला तर बोलला तुम्हाला ते डॉक्टर तुम्हाला शुक्रवारी भेटणार. नाही मी यांना घेऊन गेलेली होती, ते बोलले नाही आपल्याला तिकडेच जायचं, तर म्हटलं ठीक आहे जाऊया आपण.
हां. हं.
आणि मग मी आदल्या दिवशी गुरुवारी घेऊन गेली त्यांना.
हां.
तर ते बोलले की हे डॉक्टर तुम्हाला उद्या भेटणार आहे, आज नाही भेटणार. तरी हे बोलतात नाही नाही असं कसं, हे डॉक्टर असतातच तिथे, म्हणजे सगळे डॉक्टर असतात.
हां.
मी त्यांना एवढं सम हां मिस्टर माझे बोलतात हे डॉक्टर असतात इथे, म्हणजे डॉक्टर असतात मग आताच कशी लोकं पावती देत नाही.
बापरे! हं.
तर म्हटलं हो डॉक्टर आपल्याला उद्या भेटणार आहे, तरी ते ऐकले नाही, कारण त्यांच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला होता ना तो असं.
आई गं! हां. बरोबर, हो.
तरी पण ते ऐकायला तयारच नाही. तर म्हटलं तर स्वामी तुम्हीच काय ते बघा. मग नंतर ऐकले कसं कसं आणि आम्ही त्यांना, मी आणि माझा मुलगा आम्ही दोघं पण घरी घेऊन आलो.
हां.
आलो नंतर येऊन दिराला फोन केला की असं असं आहे. तर बोलले ठीक आहे आपण उद्या जाऊया तिकडे.
हां.
तर मग तो दीर पण आला वगैरे, दोन दीर आले ते आणि आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना घरी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलो त्या टायमाला.
हां. हां. हां.
नेल्यानंतर डॉक्टरांना म्हटलं सांगितलं, ते बोलते मग तुम्ही तिकडून डिस्चार्ज का घेतला? म्हटलं नाही सर, म्हटलं असं असं झालं की पेशंट तिथे थांबायलाच तयार नाही, मग आम्ही कसं थांबवणार ना तिथे म्हणून, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घरी घेऊन आलो.
करणार बरं.
ते बोलले ठीक आहे आपण या हॉस्पिटलला ॲडमिट करून घेऊया. आणि मग त्यांना समजवलं पण बघा आता तुम्हाला इथे दोन तीन दिवस राहावं लागणार आहे, तर तिकडच्यासारखं तुम्ही करू नका.
हां.
नाही बोलले ठीक आहे ठीक आहे मी राहणार वगैरे इकडे.
हां, हां. हां.
मग नंतर त्यांच्यावर मी होते आणि मग मी काय करायची, घरी आली आंघोळीला वगैरे यायची ना, तर मग मी आंघोळ वगैरे झालं माझं की स्वामींचं पूजा वगैरे करून मग मी ते तारक मंत्राचं तीर्थ करून मी ना त्यांच्या बॉटलमध्ये पाणी प्यायला म्हणून त्यांना तेच घेऊन जायचे परत डॉक्टरकडे हॉस्पिटलला गेली काय.
हां. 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 हां, हां.
आणि मग नंतर मग परत त्यांचे रिपोर्ट काढले, परत मग डॉक्टर बोलले हां आता जरा आहे रिपोर्टमध्ये व्यवस्थित आहे.
हं.
आणि झाले मग दोन दिवसांनी त्यांनी आम्हाला घरी पाठवलं मग डॉक्टरांनी. म्हणजे ते हां म्हणजे तारक मंत्र ते तीर्थ मी त्यांना देत होती ना त्याच्यामुळे त्यांची, कारण तुम्ही सांगा मला डॉक्टरांनी सांगितलं ब्रेन हॅमरेज असं सांगितलं.
हां. बघा. आई गं! हो ना, ती केवढी मोठी गोष्ट आहे ब्रेन हॅमरेज म्हणजे.
हां गोष्ट हो हो. आणि सांगते की माझ्या त्या टायमाला एकदम पायाखालची जमीनच माझी सरकलेली होती.
बरोबर आहे ताई. कारण ना त्या ब्रेन हॅमरेजचं असं असतं ना, की माणूस हातात आला तर ठीक, नाहीतर मग ते एक आयुष्यभर आपल्याला ते अपंगत्व सांभाळावं तरी लागतं, नाहीतर ती व्यक्ती एकतर म्हणजे गेलेली एक वेळ कधी-कधी असं वाटतं की बरं असं.
हां हो ठीक बरोबर बरोबर हां नाही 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 हो हो असं बरं. आणि मग ते म्हणजे थोडंसं त्यांचं असं आता म्हणजे विसरायची अशी कोणती गोष्ट कुठे राहिली ना ती विस विसरायची अशी.
हां, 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 हां.
मग काहीतरी कोणत्या तरी गोष्टीला वेगळंच नाव द्यायचे काहीतरी, त्यांना बोलायचं असं तीच गोष्ट, पण त्यांच्या तोंडात यायची दुसरी गोष्ट.
तोंडात दुसरं येणार. हां, बरोबर.
हां यायची असं. मग नंतर मी ते तारक मंत्राचं तीर्थ त्यांना चालू केलेलं द्यायला वगैरे तिथे.
हां.
आणि मग नंतर दोन दिवसात डॉक्टर बोलले की आता इथे हॉस्पिटलला ठेवून काही नाही, तुम्ही घरी जाऊन त्यांचं जो गोळ्यांचा कोर्स पूर्ण करा.
हं, हं.
तर म्हटले ठीक आहे. मग तेवढा त्यांनी केला आणि महिन्याभरात झाले ते.
हां.
नंतर महिन्याभरात ते ऑफिसला पण जायला लागले वगैरे, आता जातात ऑफिसला आता.
अरे वाह! हां.
हां आणि झालं व्यवस्थित.
अरे वाह! म्हणजे ड्युटीवर जायला लागले.
हां म्हणजे ह्या
केवढी मोठी गोष्ट आहे ताई ही.
हो हो हां
आणि कसं आपलं एक संसाराचे जे खांब असतात ना ताई, ते भक्कम असणं फार गरजेचं असतं.
हां हां बरोबर. ह्या गरजेचं असतं, बरोबर आहे.
हं. आणि तुम्हाला सांगू नवरा बायकोचं कितीही भांडण होऊ देत, पण शेवटी तेच एकमेकाला होतात.
हां
त्या आणि मी तर सांगते ना तुम्हाला ज्यांची जास्त भांडणं होतात ना, त्यांना त्यांची जोडी जास्त दीर्घायुषी राहते.
हो तर बरोबर आहे. हां <laughs>
<laughs> आणि ना ते एकमेकावर श सुरुवातीला जरी नाही, पण नंतर ते खूप एकमेकावर प्रेम करायला लागतात.
हां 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 प्रेम करते बरोबर.
हां. मी फार अनुभवातनं बघितलं ना हे, तुम्ही अशाच अखंड सौभाग्यवती राहाल बघा.
मी
<chuckles> राहणार, राहणार, राहणार.
तुमचा आशीर्वाद ताई.
किती सुंदर अनुभव ताई.
आणि आम्ही गेल्या अजून तुम्हाला म्हणजे आता.